रन फॉर युनिटी उपक्रमातून एकतेचा संदेश. उरुळी कांचन पोलिसांचा सरदार पटेलांना मानाचा मुजरा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त उरुळी कांचन पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी या उपक्रमाचे उत्साहपूर्ण आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट समाजात राष्ट्रीय एकात्मता, देशभक्ती आणि एकतेचा संदेश दृढ करणे हे होते. या रनमध्ये उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व अंमलदार, पोलीस पाटील, ड्रीम्स युवा सोशल फाउंडेशन उरुळी कांचन तसेच पोलीस भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. सदर उपक्रम शांततेत, शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला.
वंदे वंदे वंदे.
मला ज्या ड्रीम्स युवा सोशल फाउंडेशन संचलित उरुळी कांचन ग्राम स्वच्छता अभियान ग्रुपला आपण सहभागी करून घेतले, त्याबद्दल ग्रुपच्या वतीने मी पोलीस दलाचे मनस्पूर्वक आभार मानतो.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने पुणे ग्रामीण पोलीस आयोजित उरुळी कांचन पोलीस स्टेशन अंतर्गत राष्ट्रीय एकता दौड आयोजित केली होती. त्यामध्ये संघर्ष करिअर अकॅडमीचे विद्यार्थी 50 विद्यार्थी सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकता दौड यांचे आयोजन करण्यात आले होते. सदर दौड निमित्त पुणे ग्रामीण पोलिसातर्फे उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार तसेच पत्रकार, पोलीस पाटील व इतर संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरिक हजर होते. त्या सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सदर दौड समाप्त झाली असे जाहीर करतो. धन्यवाद.